ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
जयसिंगपुर येथील लक्ष्मी रोड करा अन्यथा पंधरा ऑगस्ट रोजी मुख्य अधिकाऱ्यांचा सत्कार करणार. जयसिंगपुर येथील लक्ष्मी रोड पालिका प्रशासनाकडून भुयारी गटार व विविध कारणांसाठी खोदण्यात आला आहे. यामुळे मान्सून पूर्व पावसासह सध्या सुरू असलेल्या पावसामुळे या रोडवर मोठ्या प्रमाणात चिखल झाला आहे.
परिणामी याचा नाहक त्रास नागरिकांना होत असून येणाऱ्या पंधरा ऑगस्टपर्यंत या रस्त्याचं काम पूर्ण न झाल्यास मुख्य अधिकारी टीना गवळी व बांधकाम विभाग, आरोग्य विभाग अधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात येणार असल्याचे येथील भीमशक्ती संघटनेचे जिल्हा कार्याध्यक्ष गौतम वाघवेकर यांनी सांगितलं. शहरामध्ये मोठ्या प्रमाणात भुयारी गटार तसेच विविध कामासाठी अंतर्गत सर्वच रस्ते खोदण्यात आले आहेत. पावसाच्या पाण्यामुळे हे रस्ते चिखलमय झाले आहेत. यामुळे शहरातील नागरिकांना या रस्त्यावरून आज वाहन चालवताना व मार्गक्रमण होताना तारेवरची कसरत करावी लागत आहे. यासाठी येथील गौतम वाघवेकर यांनी आक्रमक पवित्रा घेत शहरातील सर्वात खराब तसेच अत्यंत दयनीय झालेल्या लक्ष्मी रोड पंधरा ऑगस्टच्या पूर्वी दुरुस्त करून घ्यावा, अन्यथा रस्त्यावर असलेल्या चिखलातून लोळून पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनी मुख्य अधिकारी, बांधकाम अभियंता व आरोग्य स्वच्छता निरीक्षक यांचा सत्कार करणार असल्याचं सांगितलं आहे. गौतम वाघवेकर यांच्या या पावित्र्यामुळे शहरामध्ये चर्चेचा विषय झालेला आहे. महानकार्य न्यूजसाठी जयसिंगपूरहून इजाज खान पठाण.
जयसिंगपूर नगरपालिकेच्या हद्दीमधील लक्ष्मी रोडवरती जो गल्ली नंबर दहापासून ते गल्ली नंबर वीसपर्यंतचा जो लक्ष्मी रोड आहे तो गॅस कनेक्शनच्या बाब बाबतीत असू दे किंवा त्या गटर भुयार गटरच्या बाबतीत असू दे किंवा चोवीस तास पाण्याच्या माध्यमातून जे खो खोदलेला आहे तो खोदलेला रस्ता आहे तसाच आहे, अजून चिखल माखलेला आहे, लोकांना ये जा करताना त्रास होत आहे. अशा प्रकारे त्यांना मी तोंडी त्यांना निवेदन दिलेलं आहे. त्यांना मी सांगितलेलं आहे की जे लोक ग्रासलेले आहेत, त्रासलेले आहेत, सतावलेले लोक जे आहेत त्या गा घाणीतून त्या चिखलातून ये जा करतायत, काय काय लोक पडत आहेत, परंतु ह्याचं काय आहे ना नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना याचं काय सोर्स होतं की नाही आहे. आम्ही त्यांना निवेदन करायला सांगितले, त्यांना तोंडी टाकायला सांगितले की पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या आत जर का त्याने तो रस्ता व्यवस्थित करून दिला नाही तर माझी भीमकाचा सामाजिक संघटना, भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीनं मी गौतम वाघवेकर स्वतःच्या चिखलामध्ये लोळून पंधरा ऑगस्ट रोजी या माननीय आदरणीय मुख्याधिकारी, आरोग्य खाते अधिकारी आणि बांधकाम अधिकारी यांचा जाहीर नागरी सत्कार करणार आहे. शुभेच्छुक असणार आहेत त्या भागातले, त्या रोडच्या लागत असणारे सर्व त्रासलेले, ग्रासलेले, सतावलेले आणि घा घाणीत पडलेले, ज्यांना घाण लागलेले अशा सर्व नागरिकांच्या वतीनं सत्कार करायचा.